नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे तुळजापूर. आवक आलेले 75 क्विंटल, किमान दर आहे 4350, कमाल दर आहे आणि सर्वसाधारण दर तोच आहे म्हणजे 4350 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नागपूर. आवक आलेली आहे 233 क्विंटल, किमान दर आहे 3900, कमाल दर आहे 4400, सर्वसाधारण दर आहे 4275 रुपये. यापुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 500 क्विंटल, किमान दर आहे 3900, कमाल दर आहे 4475, सर्वसाधारण दर आहे 4187 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे गंगाखेड, जिल्हा परभणी. आवक आलेली आहे 26 क्विंटल, किमान दर आहे 4300, कमाल दर आहे 4400, सर्वसाधारण दर आहे 4300 रुपये.